तर कालच आषाढी एकादशी या ठिकाणी झाली खूप आनंदात आणि पर्जन्यमान बी पाठीमागच्या वर्षापेक्षा चांगलं पर्जन्यमान या ठिकाणी आपल्याला जूनमध्येच या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यामुळे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती एक वेगळं समाधान या ठिकाणी यावर्षी आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळं एक आषाढी एकादशीच्या देखील आपल्या सगळ्यांना मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो आणि सुरुवातीलाच आपल्याला एक नम्रतेपूर्वक विनंती करतो की ही पत्रकार परिषद ही सामाजिक विषयासाठी आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. राजकीय पत्रकार परिषद असं काय त्यात विषय नाही आहे. फक्त सामाजिक गोष्टीसाठी ही पत्रकार परिषद आपण घेतलेली आहे असं पहिल्यांदा आपल्याला या ठिकाणी नम्रतेपूर्वक या ठिकाणी आपल्याला सांगतो. आज पत्रकार परिषद घ्यायचं कारण असं आहे की परंपरेप्रमाणे सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण वेळोवेळी या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून सोनाई परिवाराचे अध्यक्ष आदरणीय दशरथदादा माने यांच्या मार्गदर्शनाखालील काय आपण सामाजिक उपक्रम अनेक वेळा या ठिकाणी मागच्या एक 15-20 वर्षापासून या ठिकाणी आयोजित करत असतो. त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, सामुदायिक विवाह सोहळा असेल, भजन स्पर्धा असतील, त्याचबरोबर अन्य ॲक्टिव्हिटी आपण एक सामाजिक ओढा खुलीकरण असेल, वृक्ष लागवड असेल, आपल्या शिक्षणासाठी आपल्या गरजू लोकांना या ठिकाणी आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी मदत करणे असेल, अशा प्रकारचे कार्यक्रम सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण वेळोवेळी या ठिकाणी आयोजित केले होते. आणि त्याचप्रमाणे आम्ही यंदा परंपरेप्रमाणे सोनाई प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याची नोंदणी या ठिकाणी आपण आजपासून या ठिकाणी म्हणजे आत्तापासून या ठिकाणी सुरू केलेली आहे. या सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये आपण पाठीमागं 2018ला सुद्धा असा सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा घेतला होता. त्यामध्ये आपण 74 विवाह या ठिकाणी संपन्न केले होते. त्यामध्ये अतिशय सगळ्यांच्या सहकार्यानं तो विवाह सोहळा सुद्धा चांगला झाला होता. या दरम्यानच्या काळामध्ये कोविड आला. कोविड गेल्यानंतर आणि त्यात आपले जवळपास 2-3 वर्ष गेली, त्याच्यामुळं आपल्याला सलग ते विवाह सोहळा घेता आला नाही आणि म्हणून ह्या वर्षी आपण सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केलेला आहे. या विवाहाची नोंदणी या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. रामदास आप्पा बनसोडे आमचे माळेवाडीचे आहेत. या ठिकाणी यांच्याकडे नोंदणी आपण करू शकता. समाधान कोकाटे म्हणून आहेत, त्यांच्याकडे आपण नोंदणी करू शकता. अक्षय गावडे हे आहेत, यांच्याकडे आपण नोंदणी करू शकता. या विवाह सोहळ्यामध्ये सर्व धर्मीय विवाह सोहळा आपण संपन्न करणार आहोत. सोनाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून सोन्याच्या मंगळसूत्रापासून ते चमच्यापर्यंत सगळं साहित्य वधूवरास आपण या ठिकाणी देणार आहोत. ड्रेसपासून ते बुटापर्यंत प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण पाहिलं ह्या वर्षीसुद्धा या जूनच्या अगोदरसुद्धा पाहिजे तसा पाऊस या ठिकाणी पडलेला नाही. अनेक लोक, अनेक सहकारी या ठिकाणी वेगवेगळ्या संकटामध्ये असतात आणि त्यांना आपण काहीतरी आपण पुढे येऊन मदत केली पाहिजे या उद्देशानं आपण प्रतिष्ठानच्या माध्यमातून ही सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केलेला आहे. आणि जसं तुम्ही पाहिलं असेल की ज्या पाठीमागचा विवाह सोहळ्याला सुद्धा जसं आपण वैयक्तिक घरचं लग्न करतो अशा पद्धतीनं आपण सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केला होता. त्याच्यामध्ये आपण उंट, घोडे याच्यावरून वरात काढून त्या अतिशय चांगल्या पद्धतीनं हळदीचा कार्यक्रम, हळदी, त्याच्यानंतर दुपारचं जेवण, संध्याकाळी परत विवाह सोहळा आणि संध्याकाळी जेवण, अशा पद्धतीचा एक दिवसभराचा तो प्रोग्राम या ठिकाणी राहणार आहे. त्यामध्ये आपण आपल्या तालुक्यातील सर्व या ठिकाणी नागरिकांना मी नम्र आवाहन करतो की आपण या ठिकाणी नोंदणी करून या विवाह सोहळ्यासाठी आपण सहकार्य करावे. त्याचबरोबर अन्य या प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजामध्ये असे आणखी काय काय मदत जेवढी आपण आपल्याला करता येईल तेवढी आपण सगळी मिळून या ठिकाणी प्रामाणिकपणे येणाऱ्या काळामध्ये आपण या ठिकाणी करणार आहोत. माझे सगळे सहकारी या कार्यक्रमासाठी विशेषतः उपस्थित राहिले, त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पत्रकार बांधवसुद्धा सोनाई प्रतिष्ठानच्या जे काही उपक्रम आमचे राहतात त्या उपक्रमासाठी जेव्हा जेव्हा समाजामध्ये कोण चांगलं काम करत असतं त्यांच्यासाठी चांगल्या बातम्या, पॉझिटिव्ह एक थॉट घेऊन आपण सगळे प्रसिद्ध करता. त्याच्यामुळं प्रतिष्ठानसारख्या चालवणाऱ्या एक त्यांना सुद्धा एक चांगलं शाबासकीची थाप आपण पत्रकार बांधव या ठिकाणी देत असता. त्याबद्दल सुद्धा मी आपल्या पत्रकार बांधवांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ही परंपरा आहे, ही काय अशी आपण काय उठलोय आणि पहिल्यांदा घेतलं असं नाही. ही परंपरेप्रमाणे आपण सामाजिक उपक्रम, अन्य आणखी काय उपक्रम या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने या ठिकाणी घेणार आहोत. या प्रसंगी आपण देखील एक चांगलं सहकार्य करावं. आणि याची नोंदणी आज 18 तारीख आहे, बरोबर ना? 18 तारखेपासून एक 5 ऑगस्टपर्यंत, ही जुलै महिना 5 ऑगस्टपर्यंत आपण नोंदणी ठेवलेली आहे. ज्या कालावधीमध्ये आपले विवाह सोहळे ज्या ज्या पद्धतीने या ठिकाणी जमतील त्या पद्धतीने आपण नोंदणी करूया. आणि जेव्हा आपल्याकडं नोंदणी येईल, नोंदणी झाल्यानंतर आपण मग एक तारीख ठरवून त्या दिवशी आपण संध्याकाळच्या गोरज मुहूर्तावरती एक चांगल्या पद्धतीने सगळ्याच्या सहकार्यानं आपण तो विवाह संपन्न थाटामध्ये या ठिकाणी आपण राबवू. आणि नोंदणी झाल्यानंतर मग त्याच्या पद्धतीनं पुढची एक मिटिंग होईल आमची. नोंदणी झाल्यानंतर त्या वधूवराच्या या सगळ्यांच्या म्हणजे सगळ्या त्यांच्या पालकांसोबत, आणि त्या पद्धतीनं पुढचं धोरण आपण सगळीजण मिळून ठरवूया. प्रथमतः तर आता पाऊस चांगला पडलेला आहे, सगळीकडे वारं चांगला आहे, बरोबर आहे.
त्यामुळं सामाजिक विषयामधून घेऊन आपण सगळेजण या ठिकाणी पुढे जाऊया. आजच्या छोटेखानी म्हणजे कालच आपल्याला निरोप देऊन सुद्धा आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल आपलं परत एकदा आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
जोडपी किती असणार?
हम्म?
किती जोडप्यांचं?
किती जोडप्यांचं आता आमचं टार्गेट आहे की जेवढी मॅक्झिमम संख्या येईल, 100 आली 100, काही 125 आले 125, 150 आले 150. कारण आणि आपण लग्न सोहळा आपण कसा पार पाडतो प्रतिष्ठान हे आपण डोळ्याने बघितलेलं आहे.
दिले दिले.
विवाह सोहळ्याची तारीख काय असेल?
विवाह सोहळ्याची तारीख आता आपण नोंदणी केल्यानंतर एक 2-3 दिवसात आपण लगेच कळवू तारीख.
हा, मग ती पण आणून द्यायला हवं कुणाला तरी. घरी येताना द्यायला हवं कुणाला तरी.
म्हणजे सगळ्या नोंदणी झाल्यानंतर आपण ठरवू कोणती तारीख. आता थोडंसं जरा पावसा पाण्याचा दिवस कोणता, म्हणजे थोडक्यात काय म्हणतो आपण त्याला, त्यांचा एक गुगलवरती सर्च करून कधी पाऊस नाही काय नाही त्या दिवशी आपण एक तारीख ठरवू सगळी. मग
म्हणजे आता ऑगस्ट महिन्यामध्येच विवाह सोहळा संपन्न होईल.
भाईसाहेब, एवढ्या मोठ्या
हो, ऑगस्ट मध्ये.
काय का मला कळलं. रविशंकर विचारू.
मोठा विवाह सोहळा होणार आहे.
विचार त्यांचा महत्वाचा विचार.
हो.
प्रमुख उपस्थिती कोण राहणार आहे भाईसाहेब?
पण आता आपण नोंदणी तर करून घेऊया, त्यानंतर आपण आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये करू.